नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आपण करतोय चिकन सूप. त्यासाठी आपण तेल तापवून घेतलं आणि त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट भरपूर टाकणार आहोत. काही जण खोबरं टाकतात किंवा मग मी आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे त्याच्यामध्ये जिरे, कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे ऑलरेडी. काही जण खोबरं टाकतात, पण खोबरं इथे परतत असताना थोडा वेगळा वास लागतो, त्यामुळे सूप तितकंसं चांगलं होत नाही आणि सारखं ते सूपबरोबर तोंडात येतं. तो ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता. मी फक्त आलं लसूणचीच पेस्ट घेतलेली आहे, जिरे आणि कोथिंबीर टाकून. आता इथे छान आपण हळद टाकून परतून घेतलं आहे. आलं लसूणचा कच्चटपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं हे सगळं. त्यावर चिकनचे पीस जे आपले सूपचे पीस मिळतात स्पेशल ते घ्यायचे. चिकन स्टॉक करण्यासाठीचे जे पीस मिळतात ते मार्केटमध्ये, किंवा आपलं रेग्युलर चिकन घेतलं तरी चालू शकतं. हे पहिल्यांदा छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे छान या मसाल्यासोबत. एक 2 ते 3 मिनटं तरी छान परतून घ्यायचं आहे. मीठ टाकलं आपण चवीपुरतं, कोथिंबीर, यामुळे स्वाद छान येतो कोथिंबीरीमुळे. छान परतून झालं आपलं चिकन. आता आपल्याला यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. छान तेल सुटलं आहे. आता आपण गरम पाणी टाकतो आहे. भांड्यात जर आपण हे केलेलं असेल तर भांड्यात नुसतं झाकणवरती लावून ठेवलं, त्या ताटलीवर पाणी ठेवून तरी छान शिजतं चिकन. पण आता आपण कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेणार आहोत पटकन. आपल्याला जितकं पातळ हवं आहे तेवढं आपण पाणी टाकू शकतो. आता लीड लावते आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 शिट्ट्या झाल्यात. थंड झाल्यावर आपण पाहू शकता आपलं सूप तयार आहे. आणि आता त्या पीसेससोबत आपण ते सर्व करणार आहोत. पुन्हा एकदा कोथिंबीर टाकली आहे फ्रेश.
सूप तयार आहे आणि आता मी ते सर्व केलेलं आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.